तेलाची किटली पण दे ना, तापली इकडे इथं. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गणपती बाप्पाची चतुर्थी. तर सर्वात अगोदर आपल्या यूट्यूब फॅमिलीला चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मला बनवायचा आहे काळा मसाला. तर त्याच्यामुळं सकाळी सर्व स्वयंपाक वगैरे आवरला आहे, जेवण पण झालेली आहे आणि सुतक असल्यामुळं पूजा वगैरे काही नाही आज चतुर्थीची. तर त्याच्यामुळं अगोदर पोटपूजा करून घेतलेली आहे आणि आता मसाला भाजायचा आहे, तर तो चालू आहे सुरुवात. इकडं कढई मी तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यात आता मसाला भाजायला सुरुवात करणार आहे मी. तर बघा मग. या पुढे सोडायच्या राहिलं बरं का गं. तर इथं बघा काळ्या मसाल्याचं आपलं सर्व साहित्य आहे. इकडं आहे तेजपान, इकडं अर्धा किलोच्या हिशोबाची मिरची, त्याच्यानंतर इथं धनी आणि इकडं जो मसाला आहे बघा पूर्ण रेडीमेड मसाला आहे आपला. लय बारीक टोक बरं दिदी हळद. आणि इकडं सुकी मिरची, तिकडं काय का तिकडं ते खसखस आहे का?
काय म्हणते त्याला?
खसखस आणि मिरीची. तर दीदी इकडं देऊ राहिली हळद कुठून. बस झाले, बारीक नको करू. कसं झालं तो? हां बस. आणि हिंग पण कुठा.
आता तो कात कुटायचा.
हे याची कागद कुठे याचा वाला त्याच्यातच वत नाही. आणि इकडं हा मसाला अजून सोडायचा आहे, तर हा काही भाजायचा नाही आहे, फक्त हा एवढाच भाजायचा आहे जो शिल्लक आहे.
एवढे कुठं काही?
हा तेवढा पण कुठ. आणि कांदा भाजलाय बघा इकडं कांदा. आणि आता राहिलेलं उरलेलं खोबरं पण इकडं. तर खोबरं मी सगळं शेवट कुटणार आहे, कारण खोबरं काही मला मसाल्याबरोबर द्यायचं नाही, मी मिक्सरमध्ये देणार आहे. तर इथं जिरं, बडीशोप आणि दालचिनी ते पण थोडंसं भाजून घेणार आहे मी. नंतर हळद. हळद आहे ना पूर्ण लाल होईपर्यंत भाजायची व्यवस्थित, म्हणजे मग खरपूस होती. आणि इकडे बघा पूर्ण मसाला मी मोठ्या गमिल्यामध्ये एकत्र करून घेतला आहे, एकावर एक ती टाकून. हळद तशी ना पूर्ण जास्त तेलामध्ये तळली तरी चालती बरं का. मी थोड्याच तेलामध्ये तळली. हिंग पण इथं पूर्ण फुगेपर्यंत भाजून घेतला आहे. म्हणजे अगोदर काळा होता, आता बघा पूर्ण ढवळा झाला आहे तेलामध्ये टाकून. आणि इथं आता खोबरं भाजू राहिले मी आणि खोबरं झाले की फक्त मिरच्या शिल्लक राहिल्या माझ्या भाजायच्या.
तापत खूप तापती नाही तर मग गार पडली तर लवकर तापत नाही. चालू. तर फायनली आपला मसाला इथं भाजायचा झाला आहे. फक्त त्या मिरच्या शिल्लक राहिल्या आहे, तर त्या मिरच्या पण मी आता भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपला इथं मसाला झाला आहे भाजायचा. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि दळून आणल्यावर दाखवणारच मी तसं तुम्हाला.
इथं मिरच्या पण वाटून घेतल्या मी आता.
तापत खूप तापती नाही तर मग गार पडली तर लवकर तापत नाही. चालू. तर फायनली आपला मसाला इथं भाजायचा झाला आहे. फक्त त्या मिरच्या शिल्लक राहिल्या आहे, तर त्या मिरच्या पण मी आता भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपला इथं मसाला झाला आहे भाजायचा. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि दळून आणल्यावर दाखवणारच मी तसं तुम्हाला. केलं चालू? माझी बंद होईल. इथेच पाहिलं मगाशी जाताना. कर बंद थोडा वेळ. चला. तर बघा, फायनली आपला मसाला इथं तयार झाला आहे दळण्यासाठी. वारं येऊन राहिलं बघ. तर अशा प्रकारे इथं आपला काळा मसाला तयार झालेला आहे आणि कलर पण मस्त आला आहे बघा, छान मस्त. लई काळपट पण नाही आणि लई हिरवा पण नाही. तर कसा वाटला कमेंटमध्ये व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.